बघत आहात.
अतिशय अटीतटीची आणि चुरशीची लढत. अंपायरचा निर्णय अंतिम राहील. अंपायरनं शिट्टी वाजवली आणि हाताची खूण केल्यानंतर तात्काळ बाहेर जायचं. बाकीचे त्यांचे प्रशिक्षक जे असतील, कोच, त्यांनी ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर ते इकडे घ्यावं लागेल. आतमध्ये मैदानात कुणीही जायचं नाही. अंपायर शिवाय कोणीही मैदानात असणार नाही. हा, गोळाफेक थोडा वेळ थांबवा महिलांची. मध्ये मुलं येत आहेत, जात आहेत.
कोणत्या दुकानावर?
मुलांना आतमध्ये येऊ देऊ नका.
हा.
प्रॅक्टिस करतानाही बघून प्रॅक्टिस करा.
चालन चालन.
समोरून इकडून तिकडून मुलं येत असतील तर तिकडे पण लक्ष द्या. अतिशय जोरदार सामना चालू आहे खो खोचा पुरुषांचा.
बर, चालन. एक काम करा, ते समोरच त्या दुकानासमोर माझं घर आहे ना.
सुंदर असा आणि क्रॉस झालेल्या अंपायरचा निर्णय not out आहे.
मग तिथं माझ्या घरी देऊन टाका ना.
बाकीच्या खेळाडूंनी मैदानात येऊ नका.
हा, बोलणं करून द्या माझं.
सुंदर असे आणि सुंदर असं प्रक्षेपण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे.
घरचे असतात ना माझ्या तिथं.
सुंदर खेळाचं प्रदर्शन करत आहे लोहगावची टीम. लोहगावचे दोन गडी जरी बाद झाले असले तरी आज तिसरा गडी बाद करण्यामध्ये निलजगावला यश आलेलं आहे.
हो, द्या बरं.
लोहगाव वर्सेस निलजगाव खो खोचा सामना सध्या लाईव्ह सुरू आहे.
आणि बघूया काय होत आहे. इतक्या सुंदरतेनं पान रांजणगाव आपलं, सॉरी, निलजगावचे खेळाडू खेळ दाखवतात
बिडकीन बीटमध्ये हा सामना सुरू आहे.
हॅलो.
स्फूर्तीनं.
बीटस्तरीवर पालकांच्या
पालक असून सुद्धा इतक्या स्फूर्तीनं खेळ
पैसे द्यायला पैसे देत नाही.
क्रीडा स्पर्धा या ठिकाणी सुरू आहे. हा लाईव्ह सामना निलजगाव वर्सेस लोहगाव या ठिकाणी सुरू आहे.
अंपायरच्या निर्णयाचा कोणी आक्षेप घेऊ नका. पंचांचा निर्णय अंतिम राहील. सुंदर असं प्रक्षेपण आपल्याला पाहायला मिळणार आहे दोन्ही युट्यूब चॅनलवर. पंच बघूया काय करतायत. एक पोरांना बाजूला काढ जरासं.
खो खोचा हा सामना सुरू आहे.
इथून बाजूला.
या अगोदर शालेयस्तरीय क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या होत्या.
सायकल बाजूला.
त्यानंतर त्या त्या खेळामधून काही खेळाडू निवडून हे आता सध्या बीटस्तरीय खेळाडू या ठिकाणी खेळ दाखवत आहे.
आणि पंचांनी हा निर्णय,
यानंतर या बीटस्तरीय खेळातून 11 खेळाडूची निवड करून तालुकास्तरीयसाठी पालकांना पाठवण्यात येत आहे.
हा पाचवा गडी बाद झालेला आहे लोहगावचा. सुंदर खेळाचं प्रदर्शन करत आहेत.
विकासजी मीनासाहेब यांच्या यांच्या निर्णयानंतर पालकांच्या क्रीडा स्पर्धाला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रतिसाद आपल्याला बघायला मिळत आहे.
सुंदर असं पोल मारण्यात आलेला आहे. हा मागे आला, परंतु पंचांचा निर्णय अंतिम असेल. लक्षात घ्या, कोणत्याही खेळाडूंनी पंचाच्या निर्णयाला लक्ष द्यायचं आहे.
हे लाईव्ह प्रक्षेपण बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावरून हे लाईव्ह सामने सुरू आहे.
सुंदर असं खेळाचं प्रदर्शन आणि मध्ये घेतलेलं आहे आणि यांनी रोखलेला आहे आणि बॅकफूटचा इशारा दिलेला आहे.
यामध्ये आजचा हा सामना निलजगाव वर्सेस लोहगाव हा सामना खो खोचा सुरू आहे.
त्याचा बाद झालेला आहे, परंतु पंचांनी बॅकफूट दिलेला आहे अगोदरच.
यामधील हे लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला सध्या बघत आहे. पालकांच्या क्रीडा स्पर्धा बिडकीन या ठिकाणी आयोजित केल्या आहे.
आणि हा पुन्हा एक गडी बाद.
बीटस्तरीय क्रीडा स्पर्धा या ठिकाणी
सुंदर असे खेळाचे प्रदर्शन आपल्याला पालकांकडून पाहायला मिळत आहे.
आणि हा खेळाडू आउट झाला आहे.
आणि हा सहावा गडी बाद झाला.
आणि हा नववा गडी बाद झालेला आहे लोहगावचा. पुढचे
लोहगाव वर्सेस निलजगाव हा शाळेचा सामना सुरू आहे.
पुन्हा मैदानात आलेले आहे. आपल्याला इथं पाहायला मिळत आहे सुकेगाव आपला पान सॉरी निलजगावच्या संघाकडून. निलजगावचा संघ फारच शिताफीनं खेळत आहे. तितक्याच सुंदर त्यांना.
प्रेक्षकांच्या या ठिकाणी टाळ्याच्या गजरामध्ये प्रेक्षकांचं या ठिकाणी स्वागत करत आहे सर्व दोन्ही टीमचं. खूप छान या ठिकाणी पालकांच्या क्रीडा स्पर्धा आयोजित केलेल्या आहे.
धाव करतायत पंच जरा. छान छान. आणि हा बॅटचा इशारा दिला आहे.
आउट.
बॅटचा इशारा आहे, बॅटचा इशारा आहे. कृपया पंचांकडे लक्ष द्या. खेळाडूंनी, खेळाडू लक्ष देत नाही आहे पंचांच्या निर्णयाकडे.
आउट.
दुसरीकडे
खूप छान प्रकारे या ठिकाणी स्पर्धा आयोजित केलेली आहे. कोण जिंकलं? यानंतर या ठिकाणी महिलांच्या गोळाफेक स्पर्धा देखील सुरू आहे. हे लाईव्ह प्रक्षेपण आता आपण लगेच बघणार आहोत. खो खोचा सामना निलजगाव वर्सेस लोहगाव संपला आहे. आता महिलांचा गोळाफेक स्पर्धा आता या ठिकाणी आपण बघत आहोत. हे लाईव्ह प्रक्षेपण Krushi Samrudhi News लाईव्ह या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळत आहे. महिलांचा गोळाफेक स्पर्धा या ठिकाणी सध्या लाईव्ह सुरू आहे. हे लाईव्ह प्रक्षेपण सध्या बिडकीन या ठिकाणी सुरू असेल. या ठिकाणावरून हे आपण आज सध्या लाईव्ह बघत आहात.
गोळाफेक सुरू आहे. सुंदर अशा महिला गोळा फेकत आहेत.
सर, कोण जिंकला तिथं निलजगाव आणि लोहगावमध्ये? एक बाकी. 11 खेळाडू आउट झाले होते. खो खोचा सामना आणखी पुढे सुरू आहे. तर तोपर्यंत महिलांचा हा गोळाफेक आपण या ठिकाणावरून बघत आहात. विकासजी मीना साहेब यांच्या आदेशानंतर पालकांच्या क्रीडा स्पर्धा या ठिकाणी आयोजित आहे. त्यामध्ये शालेय स्तरावर स्पर्धा संपल्या असून शालेय स्तरामधून महिलांची निवड करून आता सध्या बीट स्तरावर हे खेळाडू बिडकीन या ठिकाणी आलेले आहे व येथील हे लाईव्ह प्रक्षेपण आता आपण बघत आहोत. खो खोचा सामना परत सुरू झाला आहे. अतिशय चुरशीचा सामना या ठिकाणी सुरू आहे आणि
तर आता टेलिकास्ट पाहण्यासाठी आपल्या बीडचे विस्तार अधिकारी माननीय मुश्ताक साहेब यांच्या मोबाईलवरून एक लिंक येणार आहे. तर आम्ही ती लिंक बऱ्याचशा याला शेअर करू. त्या लिंकवरून तुम्ही लाईव्ह टेलिकास्ट बघू शकता. सुंदर असं खेळाचं प्रदर्शन पालकांचं. कृपया बसलेल्या खेळाडूंना हात लावू नका. पळणाऱ्या खेळाडूंनी बसलेल्या खेळाडूंना हात लावू नका. पंचांचा निर्णय अंतिम राहील. तुम्हाला आउट दिलंय, बाद झालाय, तुम्ही लगेच ग्राउंडच्या बाहेर यायचं आहे.
आवटे आवटे
कृपया कृपया आतापर्यंत पंचावर कोणीही आक्षेप घेतलेला नाही, तरी कृपया कृपया निलजगावच्या संघाने पंचावर दबाव आणू नका. कृपया हो सर, तुमचे सर, अब्दुल सर
नाही ना, आपली टीमच नव्हती कोण, बाकी आलंच नाही पोरं. नाही ना, कबड्डी खो खो कोणीच नाही आलं. मग सर म्हणे टीम लागते ना आपली पूर्ण, त्याच्यामधून टीम लागत होती.
टीम लागते त्याला है ना?
निर्णय अंतिम राहील. आतापर्यंत दिलेला चुकीचा
निलजगाव लोहगाव चालू आहे
नाही.
हा,
कृपया पंचांवर आक्षेप घेऊ नका.
तुझा क्रिकेटचं बघ.
क्रिकेटमध्ये आहे ना आपण. या ठिकाणी ऑब्जेक्शन घेतलं आहे अंपायरच्या वरती.
पंचांनी आक्षेप घेऊ नका.
फ्लेक्स आपण बघू शकता, खेळाडूंनी अंपायरच्या डिसिजनवर ऑब्जेक्शन घेतलं होतं.
पंचांनी दिलेला निर्णय अंतिम राहील.
त्यानंतर अंपायरचा निर्णय अंतिम राहील असे या ठिकाणी सांगण्यात आलं आहे व पुढील खेळ आता सुरू झाला आहे.
शेवटचा गडी बाद आपण पाहिलेला आहे.
लोहगाव वर्सेस निलजगाव तालुकास्तरीय स्पर्धा यानंतर आयोजित करल्या जाणार आहे. हे लाईव्ह सामना या ठिकाणी आपण बघत आहात. बिडकीन या ठिकाणी हा सामना सुरू आहे.
पालकांच्या क्रीडा स्पर्धा या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणावरून हे लाईव्ह प्रक्षेपण आहे. महिलांच्या गोळाफेक स्पर्धा देखील या ठिकाणी सुरू आहे. आपण सरांचे
पालकांना मी माझ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या वतीने सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि या सामन्यांचा सर्व शिक्षकांनी, पालकांनी, विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा आणि सर्वांनी सहकार्य करावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना आजच्या या सामन्यासाठी, खेळासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. या ठिकाणी बिडकीन शाळेच्या या क्रीडा स्पर्धेमध्ये आम्हाला सरस्वती भुवन बिडकीनच्या शाळेचे क्रीडा शिक्षक तसेच अंतर्गत शाळेचे सर्व केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षकांचं सुद्धा सहकार्य लाभलेलं आहे. या सर्वांचं मी बीट स्तरावरच्या क्रीडा स्पर्धेमध्ये हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर. पालकांचा भरपूर प्रतिसाद या क्रीडा स्पर्धेमध्ये येत आहे. तर आपण बघू शकता आज पूर्ण ग्राउंड पालकांनी भरलेला आहे. तर नियोजनाप्रमाणे भरपूर असं सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर आणखी आज आपण वळत आहोत खेळाकडे. तर आज महिला पालकांचा बी भरपूर सहभाग या क्रीडा स्पर्धामध्ये आहे. आपण बघू शकता आज महिला पालकांचा गोळा फेक ही स्पर्धा चालू आहे आणि भरपूर प्रमाणात महिला पालकांचा प्रतिसाद या स्पर्धेमध्ये दिसत आहे. भरपूर
कृपया निलजगावचे खेळाडू खूप गडबड करत आहेत, पंचांच्या निर्णयाकडे लक्ष देत नाहीत.
संख्या महिला पालकांची आहे आणि मैदानी खेळ महिला पालकांसाठी आयोजित केलेला आहे. तरी मुस्ताक सरांचे आणि सर्व शिक्षकांचे आम्ही मराठा टायगर न्यूज चॅनलच्या माध्यमातून अभिनंदन करतो.
पंचांच्या निर्णयाकडे लक्ष द्या आणि पळणाऱ्या संघाने सुद्धा पंचांच्या शिस्तीकडे लक्ष द्या.
चला तर बघूया खेळाचे पूर्ण लाईव्ह टेलिकास्ट.
ते भाकरी देत आहेत की काय देतात त्याच्याकडे लक्ष द्या. कृपया या ग्राउंडच्या बाहेर व्हा.
महिला पालकांसाठी हा खेळ अतिशय महत्त्वाचा आहे. बघू शकतो आपण
खो-खोच्या सामन्यामध्ये
तुम्ही दाखवतो.
महिला पालकांचा गोळाफेक
अतिशय चांगल्या प्रकारे खेळ खेळला जात आहे. हे मुलं या ग्राउंडच्या बाहेर व्हा, सगळे मागे सारखा रस्ता थोडे बाजूला सरका.
खेळ हा चालू आहे. पोलीस भरतीसाठी हा एक अतिशय महत्त्वाचा भाग गोळाफेकचा असतो.
पंचांनी आउट दिलेला आहे, बाहेर व्हावं.
आणि आज बघू शकतो आपण महिला पालक या
आपला तिसरा गडी बाद झालेला आहे.
खो खोचा अतिशय चुरशीचा सामना या ठिकाणी सुरू आहे.
नाही, आता किती झाले माहित नाही. हा चौथा गडी पुढचा गडी घेतला. बघूया काय करतायत, पाहूया काय करतायत. सर्व पंचांनी त्यांना आउटचा निर्णय दिलेला आहे. निलजगावचे लोक तारंबळ झाल्यासारखे दिसते.
सिटीकडे लक्ष द्या. पळणाऱ्या संघाने सिटी वाजली तर त्या ठोकावर जा. कृपया बाजूला व्हावं. पंचांचा निर्णय अंतिम राहील. तू बाजूला हो ना भैया. हे 22 नंबरचे टी शर्ट वापरलेल्या खेळाडूंनी जरा इकडे करा त्यांना. तुमच्या रुटीन बॅच मध्ये उभे राहा ना. आणि अशा प्रकारे खूप सुंदर खेळाडू आणि हा तारू पिंपळवाडीचा आणि तारू पिंपळवाडीची परंपरा आहे. आणि अशा प्रकारे हा सामना संपलेला आहे. तारू पिंपळवाडीची परंपरा आहे खो खो खेळण्याच्या याच्यामध्ये. कोण 13 आणि कोण 11?
याच्यानंतर जिल्हा परिषदची संख्या नक्कीच वाढेल.
लोहगाव बसलेले होते.
पालकांचा कल जिल्हा परिषद शाळेकडे वळेल.
मोठ्या प्रमाणात महिलांची उपस्थिती
अच्छा,
आपल्या जिल्हा
या
अशा
परिषद शाळेत रांजणगाव
ठिकाणावरून
प्रकारे तारू पिंपळवाडी लोहगाव चा संघ अगदी परंपरा कायम ठेवून विजय झालेला आहे.
इथे खेड्यावर इथे उपस्थित झालेला आहे. तर आपण सरांची
या ठिकाणी महिलांच्या आपण या
आहे राव सर.
योगाने विजय मिळवलेला आहे.
ठिकाणी गोळाफेक स्पर्धा सुरू आहे. यामध्ये सध्या रांजणगाव खुरी तसेच बिडकीन येथील महिलांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे.
अभिनंदन. विद्यार्थी
बीटस्तरीय क्रीडा स्पर्धा, पालकांच्या क्रीडा स्पर्धा आदरणीय आमचे जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगरचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना साहेब आणि आदरणीय जयश्री चव्हाण मॅडम, शिक्षण अधिकारी, छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद यांच्या आदेशानुसार या पैठण तालुक्यामध्ये बीटस्तरीय बिडकीन इथे आम्ही पालकांच्या स्पर्धा घेत आहोत आणि पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी दिसत आहे.
खिचडीसाठी खिचडी खाऊन घ्या. बिडकीन शाळेच्या विद्यार्थ्यांनी खिचडी खाऊन घ्यायची. हॅलो, यानंतर महिला कबड्डीचा सामना होणार आहे. खो खोचा अंतिम सामना पिसेगाव पाच रांजणगाव फायनल मध्ये पिसेगाव वर्सेस पाच रांजणगावच्या त्या दोन्ही संघांनी
आजचे जे खेळ आहेत खो खो, कबड्डी आणि भालाफेक, गोळाफेक, थाळीफेक हे सगळे खेळ नियमानुसार होणार आहेत. आणि ह्या खेळासाठी आमचे शिक्षण विस्तार अधिकारी शेख मुस्ताक सर हे खूप मेहनत घेत आहेत. त्यांनी खूप छानपैकी नियोजन केलेलं आहे. त्याच्यामुळे आमचे जे काही बीट अंतर्गत सर्व शाळांनी यामध्ये भाग घेत आहेत आणि सर्व नियोजन केंद्रप्रमुख आमचे स्वाती थिगळे मॅडम यांनी सुद्धा खूप मेहनत घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे शिक्षकांचे, पालकांचे आणि पंचायत समितीचे आणि जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगरचे आम्ही खूप आभार मानतो की यामुळे जिल्हा परिषद शाळांचं वातावरण नक्कीच बदलेल, पालकांचा ओढा जिल्हा परिषद शाळेकडे नक्कीच वळेल आणि ही इच्छा व्यक्त करतो.
खिचडी खाण्यासाठी मुलांनी.
धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.
मॅडमचं घ्या ना, मॅडमचं हे केंद्र.
नमस्कार.
धन्यवाद सर, आपण माहिती दिल्याबद्दल. आता मारोळ्या शाळेतले जे मुख्याध्यापक आहेत तर केंद्र प्रमुख
धन्यवाद सर. नमस्कार सर, तुमचं नाव सांगा.
मी प्राध्यापक अनिल कांबळे,
आहेत त्या मॅडमशी आपण
बर
क्रीडा शिक्षक तथा पंच.
संपर्क करू. मॅडम, तुमचं नाव?
बर. या ठिकाणी आयोजित केलेल्या शालेय पालकांच्या क्रीडा स्पर्धाबद्दल आम्हाला थोडी माहिती सांगा.
सर्वप्रथम मी या केंद्राचे जे प्रमुख आहेत त्यांचे आणि युवा साहेब जे मीना साहेब आहेत त्यांचे सर्वप्रथम खूप खूप अभिनंदन करतो की अशी आगळी वेगळी संकल्पना त्यांच्या डोक्यात आली, ज्यांच्यामुळे पालकामध्ये असलेला खेळाडू जागृत करण्याचं काम मीना साहेबांच्या माध्यमातून या बिडकीन केंद्राच्या वतीने होत आहे. पालकांमध्ये असलेला एक चंचल खेळाडू, पालकांमध्ये असलेला एक चांगला खेळाडू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. गेल्या 10-12 वर्षाखाली जे चांगले खेळाडू होते ते खेळाडू लग्न झाल्यामुळे, पत्नी झाल्यामुळे, नवरा झाल्यामुळे ते खेळाडू दबले होते आणि संसाराच्या नादी लागले होते. पण मीना साहेबांच्या संकल्पनेतून, इथल्या केंद्र प्रमुखांच्या संकल्पनेतून तो दबलेला खेळाडू बाहेर निघण्याचं काम या ठिकाणी होत आहे. अतिशय उत्कृष्ट असं नियोजन या केंद्राने केलं आहे. व्हॉलीबॉल, कबड्डी, खो खो, गोळाफेक, थाळीफेक अशा वेगवेगळ्या स्पर्धा, पालकांच्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या. पंच म्हणून कामगिरी करत असताना अतिशय मनस्वी आनंद होत आहे की लपलेले खेळाडू आज बाहेर निघलेले आहेत आणि हे खेळाडू भविष्यासाठी, भविष्यात त्यांच्यातला खेळाडू कायम जिवंत राहावा आणि त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे खेळ खेळावे. वास्तविक पाहता माणसं राजकारणाचा खेळ खेळतात आणि एकमेकाचा सत्यानाश करतात, पण मैदानावरला खेळ हा कुणाचाही सत्यानाश करणारा खेळ नसतो. तो स्वतःच असलेला खेळाडू जागृत करण्याचं काम करत असतो. एक क्रीडा शिक्षक म्हणून मी सातत्याने सांगत असतो की जर आपल्याला दवाखाने रिकामे करायचे असतील तर आपल्याला मैदाने भरवावे लागतील आणि हे मैदानं भरवण्याचं काम मीना साहेबांच्या संकल्पनेतून, या केंद्र प्रमुखाच्या संकल्पनेतून आले. त्याबद्दल मी सर्व क्रीडा रसिकांचं, पालकांचं, खेळाडूंचं खूप खूप अभिनंदन करतो आणि सर्वांना पुढील खेळासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद सर. भाई, कुछ प्रतिक्रिया देऊ ना.
अशा प्रकारे या ठिकाणी शालेय शिक्षक, पालक यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी आल्या आहे. या ठिकाणी आपले नमस्कार.
नमस्कार, मी केंद्र प्रमुख उमेश सोनवणे, बिडकीन.
अच्छा,
बिडकीनचे केंद्र प्रमुख. जिल्हा परिषदचे जे आपले मान्य सीओ आहेत मीना साहेब यांच्या संकल्पनेतून आणि आमचं जे जिल्हा परिषदचं शैक्षणिक नेतृत्व आहे मान्य शिक्षणाधिकारी चव्हाण मॅडम यांच्या मार्गदर्शनातून आणि आमच्या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी केदार साहेब, आमचे सहकारी विस्तार अधिकारी मुश्ताक सर यांच्या संकल्पनेतून आपण बीटस्तरीय ही क्रीडा स्पर्धा घेतो. यापूर्वी शाळा स्तरावर क्रीडा स्पर्धा झाल्या, सगळ्या प्रकारच्या केंद्रस्तरीय झाल्या आणि हे बिडकीन बीटच्या 5 केंद्राची ही स्पर्धा होती. अतिशय छान नियोजन करून आम्ही सर्व पाचही केंद्राचे केंद्रप्रमुख, आमचे विस्तार अधिकारी मुश्ताक सर, आमचे बिडकीनचे जे आमचे जे क्रीडा शिक्षक आहे SB विद्यालयाचे, एक्सलंट विद्यालयाचे, यांनी खूप सहकार्य केलं आणि या पालकाच्या <coughs> क्रीडा स्पर्धा आपण संपन्न होत आहेत. आपण पण खेळाडू आहे आणि आमच्या पण आता कर्मचाऱ्यांच्या पुढच्या 15 दिवसामध्ये क्रीडा स्पर्धा होणार आहे, त्याचंही आम्ही साहेबांचं त्यांचे आभार मानतो आणि पालकामधला जो खेळाडू तो जागरूक केला. या निमित्ताने पालकामधलं आणि शिक्षकामधलं, मुख्याध्यापकामधलं समन्वय याच्यामधून माध्यमातून वाढला आणि पालक संपर्क वाढल्यामुळे निश्चितच गुणवत्तेवर याचा 100% परिणाम होईल.
याचा परिणाम 100% परिणाम.
अतिशय चांगली संकल्पना मीना साहेबांनी अंमलात आणली, त्याच्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करतो.
आता सर, आता बीटस्तरीय सामन्यानंतर पुढील कुठले सामने होणार आहेत?
याच्यानंतर तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा होणार आहेत, त्याच्यामध्ये 4 बीटचे संघ तिथे येणार आहेत आणि तिथला जो राहील तर मग तो तालुक्याचा एक संघ आता मग जिल्ह्यासाठी जाणार आहे आपला, असं आमचं नियोजन आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद आम्हाला सविस्तर माहिती दिल्याबद्दल.
तुमच्या चॅनलचं सुद्धा तुम्ही जे लाईव्ह प्रक्षेपण करताय तर मी बीडच्या वतीने तुमचं दोघांचं पण मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
ठीक आहे,
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सर.
चला तर बघूया.
या ठिकाणी सध्या महिलांच्या गोळाफेक सुरू आहे. आपल्याला वेगवेगळ्या प्रतिक्रिया या ठिकाणी पालकाकडून तसेच शिक्षकाकडून आल्या आहेत. आता सध्या महिलांच्या गोळाफेक स्पर्धा या ठिकाणी सुरू आहे. यामध्ये म्हारोळा, रांजणगावखुरी या ठिकाणी महिला तसेच बिडकीन या भागातील महिला मोठ्या प्रमाणात त्यांनी या गोळाफेक स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आहे. उद्या क्रिकेटचे सामने या ठिकाणी आयोजित केले आहे. शालेय स्तरीय, त्यानंतर जिल्हा, केंद्रीय शालेय जिल्हा परिषद शाळा, त्यानंतर केंद्रीय प्राथमिक शाळा, त्यानंतर आता बीटस्तरीय ह्या सामने सुरू आहे. यानंतर हे तालुकास्तरीय सामने खेळवले जाणार आहे, त्यानंतर जिल्हास्तरीय, असे यामधून चांगल्या पालकांची निवड करून त्यांना पुढील स्तरावर पाठवण्यात येणार आहे. पालकांमध्ये दडलेला खेळाडू बाहेर काढण्याचं काम विकासजी मीनासाहेब यांनी केलं आहे व त्यांना मोठ्या प्रमाणात पालकांनी या ठिकाणी सहभाग घेऊन एक प्रकारे प्रोत्साहन दिलं आहे. ह्या म्हणजे वाजवीपेक्षाही जास्त प्रतिसाद पालकांचा या क्रीडा स्पर्धेसाठी बघायला मिळाला आहे. यामध्ये बीडचे विस्तार अधिकारी श्री मुस्ताक शेख सर यांनी मेहनत घेऊन बीडस्तरीय सामने यशस्वीरित्या करून दाखवले आहे व त्यांना केंद्रातील त्यांचे सहकारी मुख्याध्यापक असतील, सहशिक्षक असतील, क्रीडा शिक्षक असतील यांनीही तेवढ्याच मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं आहे. त्याचबरोबर पालकामधून पुरुष पालकांचं तर ठीक आहे, परंतु महिलांनाही मोठ्या प्रमाणात यामध्ये सहभाग घेऊन आपली उपस्थिती दर्शवली. यावरूनच या कार्यक्रमाला, या क्रीडा स्पर्धेला किती प्रमाणात आपल्याला यश मिळालं हे या ठिकाणी बघायला मिळत आहे.
हे सामने सध्या बीटस्तरीय बिडकीन या ठिकाणी सुरू आहे व 3 दिवस हे सामने या ठिकाणी सुरू राहणार आहे.
कृपया ग्राउंड टाकण्यासाठी मदत करा.
हे लाईव्ह प्रक्षेपण बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावरून होते व उद्या क्रिकेटचे सामने या ठिकाणी आयोजित केले आहे.
तो तिथं जाईल, तिथं थोडस ग्राउंड दाखवून दे, तेवढं ग्राउंड दाखवायला मदत करा.
धन्यवाद. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सर्वांचे आभार.